एका रांगेत प्रियलचा डावीकडून बारावा व उजवीकडून आठवा क्रमांक असल्यास मध्यभागी असलेल्या सोनलचा क्रमांक कितवा असेल? तर इथे आपल्याला मध्यभागी असलेल्या मुलीचा क्रमांक काढण्यासाठी एकूण मुले आपल्याला काढायचं आहे. मग प्रियलच्या माहितीवरून आपल्याला एकूण मुले काढायचे आहे. एकूण मुले कसं काढायचे? तर इथे पहा, प्रियलचा डावीकडून बारावा व उजवीकडून आठवा क्रमांक आहे ही आपल्याला माहिती दिली आहे. उजवी बाजू आणि डावी बाजू आपण मांडायचं आहे. मग पहा, जर तिचा डावीकडून आठवा क्रमांक असेल तर तिच्या पुढे सात मुली असणार आहेत आणि उजवीकडून बारावा क्रमांक आहे म्हणजेच तिच्या मागे एकूण अकरा मुली आहेत. मग अकरा आणि सात अठरा आणि प्रियल एक स्वतः, अशा प्रकारे एकूण एकोणीस मुले त्या रांगेमध्ये असतील. तर हे मिळालं आपलं उत्तर. मग आता आपल्याला मध्यभागी असलेल्या मुलीचा क्रमांक काढणं सोपं जाणार आहे. काय सूत्र आहे? एकूण मुले अधिक एक भागिले दोन म्हणजेच एकोणीस अधिक एक भागिले दोन म्हणजेच वीस भागिले दोन म्हणजेच दहा. म्हणजेच सोनलचा क्रमांक त्या रांगेमध्ये कितवा असणार आहे? दहावा. दहाव्या क्रमांकावर सोनल ही उभी असणार आहे. धन्यवाद.